सर्वांना नमस्कार. माझं नाव आहे धर्मराज अनिल बनसोडे आणि मी Lokhitwadi Seva Sangh या सामाजिक संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे. तर आज तीन जानेवारी तीन जानेवारी या दिवशी सावित्रीबाई फुले यांचा जन्मदिवस असतो. तर यांची जयंती जास्तीत जास्त मोठ्या पद्धतीने आज साजरी करण्याचा प्रयत्न Lokhitwadi Seva Sanghane केलेला आहे. Lokhitwadi Seva Sanghachya वतीने आज पिंपरी येथील सावित्रीबाई फुले पुतळ्यावर जाऊन त्यांना मानवंदना दिली आहे. तसंच घोषणा देत आज सावित्रीबाई फुलेंच्या ज्या प्रतिमेला आहे पुष्पहार अर्पण केला आहे. लोकहितवादीची टीम पूर्णपणे त्यावेळी उपस्थित होते. दुसरी गोष्ट म्हणजे सावित्रीबाई फुले यांच्या जन्म जयंतीनिमित्त Lokhitwadi Seva Sanghachya वतीने काही विद्यार्थ्यांना वही व पेन वाटप देखील करण्यात येणार आहे. आणि कुठेतरी सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल महिलांमध्ये, मुलींमध्ये एक जागृती निर्माण करण्याचं काम Lokhitwadi Seva Sangh इथून पुढे करणार आहे. कारण जेव्हा आम्ही विद्यार्थ्यांशी संवाद साधला त्यावेळी आम्हाला असं कळून आलं की सावित्रीबाई फुलेंबद्दल विद्यार्थ्यांना ज्या प्रकारचे नॉलेज हवे, ज्या प्रकारची माहिती हवी, त्या प्रकारची माहिती, त्या लेवलची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचत नाहीये. शाळेच्या पुस्तकामार्फत म्हणा किंवा इतर शाळेचे शिक्षक असतील त्यांनी त्यांच्याबद्दल कुठेतरी जागरूकता निर्माण करणं विद्यार्थ्यांमध्ये गरजेचं आहे. तर इथून पुढे सावित्रीबाई फुले यांची जयंती दोन हजार सव्वीसची येण्याच्या पूर्वी आम्ही Lokhitwadi Seva Sanghachya वतीने बरेच शाळेमध्ये शाळेमधील विद्यार्थी असेल, विद्यार्थिनी असेल, सर्वांना सावित्रीबाई फुलेंबद्दल जागृती निर्माण करण्याचं आम्ही एक काम करणार आहे. नमस्कार.